Happy birthday to you. Happy birthday.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
आज प्रामुख्याने एका सामान्य कार्यकर्त्याचा हा वाढदिवस आहे, कारण या परिसरामध्ये, हा गौरवूरचा परिसरमध्ये शाखा इथे उपस्थित झाल्यापासून इरफानभाई मोठ्या प्रमाणामध्ये, जसं आमचे मुस्तफाभाई 145मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ सर्वसामान्य लोकांना मिळण्यासाठी जे प्रयत्न करतात, तसाच प्रयत्न आमच्या इरफानभाईच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातो. आजही यांचा वाढदिवसाचा औचित्य साधून विविध उपक्रम आज राबवले गेले, त्यात योजनांचा लाभ होता. अनेक कॅम्प मागील आठवडाभर या ठिकाणी सुरू आहे. खरंच कौतुक वाटतं की असा कार्यकर्ता हा 146मध्ये माझा विभाग प्रमुख म्हणून या ठिकाणी काम करतो. आम्हाला यांचा आदर आहे आणि तुमच्या माध्यमातून अशा कार्य करणाऱ्या विभाग प्रमुखाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बघा, आज तर मी माझा भाऊ विभाग प्रमुख श्री इरफान खान यांना मी वाढदिवसाचा खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रभाग 13 नंबरची जी शाखा आहे तिथून विविध जनोपयोगी कार्डचा वाटप करण्यात येत आहे. जसे की तुम्हाला माहिती असेल, ज्योतिबा फुले योजना कार्ड, आयुष्यमान भारत, बरेच कार्ड आहे, तर त्या इथे त्या लोकांना वाटप करत आहे. आणि ती इकडचे लोकल रहिवासी सोबत मिळून आणि आमचे पदाधिकारी मिळून इथे त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे. आणि खरोखर आजचा दिवस आहे की त्यांचा वाढदिवस आहे आणि आम्हाला खुशी आहे आणि आम्ही तिथे आज शुभेच्छा द्यायला आलो आहे. आणि त्याच्या पुढे अजून ते जाईल आणि पुढे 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 अजून तरक्की करेल, पुढे पुढे अजून त्यांच्यामध्ये कसं आहे ते तुम्हाला नेहमी माहीत असेल की इरफान भाई जे आहे ते माझा भाऊ आहे, नेहमी माझ्यासोबत असतात कामामुळे, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सगळं सोबतच असतात. म्हणजे कसं आहे, ते हसमुख फेस आहे. काय आहे की आम्ही सगळं सोबत आहे म्हणून त्यांचा फेस हसमुख आहे आणि असंच पाहिजे. माणूस म्हणजे कसा हसमुख पाहिजे, सगळ्या लोकांना मेलमिलाप करून चालला पाहिजे. आणि दुसरा की आम्ही एक कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक साहेबचे समर्थक आहे, म्हणून आम्ही लोकांपर्यंत पोहोचून लोकांचं काम करत आहे, ते चांगली गोष्ट आहे.
जय महाराष्ट्र. आज खरोखर माझ्यासाठी वाढदिवस आहे माझा, ठीक आहे, पण माझ्यासाठी आनंदाची गोष्ट अशी आहे, सगळं माझी मित्रमंडळी माझ्यासाठी आलेली आहे. माझ्यासाठी आले म्हणजे मला एकदम माझ्या हृदयामध्ये हे झालेला खूप आनंदित आहे मी. यामुळे आनंदित आहे की सगळे समर्थक आहे माझे. आणि दुसरं कसं आहे की आमचे सकाळी आमदार साहेबांचा पण मला फोन आला होता, मला शुभेच्छा दिली आमदार साहेबांनी, इतर लोकांचा पण फोन आला मला. आणि माझ्यासोबत बघा 146 विधानसभा प्रमुख पण आहे, ते स्वतः आले आहे माझ्यासाठी.
मुस्तफा वनारा, दिलीप सावंत, विशाल लाल, सगळे जेवढे पदाधिकारी आहे, जेवढे आणि कार्यकर्ता आहे, मोठे उत्साहाने आले आहे. आणि आज आमच्याकडे ऑफिसमध्ये जनसंपर्क कार्यालयात मोठे प्रमाणे स्मार्ट कार्ड वाटप, ज्योतिबा फुले कार्ड, आभा कार्ड, इतर कार्ड वाटप झाला मोठ्या प्रमाणे. लोक खूप गर्दी झाली, खूप आले, याचा लाभ घेतले आपला जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून. आणि हे जे सगळे आहे जे आमदार साहेबांचा आशीर्वादमुळे चाललं आहे आमचा. खरोखर आमदार असे आमदार मी बोलतो अख्खा महाराष्ट्रामध्ये कोणाला लाभला नाही. आमचं नसीब आहे 143 विधानसभा मीरा भाईंदरमध्ये असे आमदार आम्हाला लाभले आहे. म्हणजे लोकांचे हित चिंतक आणि जनताचे खरोखर सेवक. त्यामुळे आणि आम्ही सगळे उत्साहामध्ये राहतो आणि अतिउत्साहामध्ये काम करतो. आणि तुम्ही बघितले आता लोकसभा इलेक्शनमध्ये कसा प्रमाणे आम्ही लीड दिली. आता पुढचे विधानसभामध्ये पण आम्ही अशाच प्रकारे खूप मोठ्याने लीड देणार, हे आम्हाला एक ठामपणे मी सांगतो. कारण आमदार साहेब आमचे एवढं काम करून दिलं या परिसर मीरा भाईंदरमध्ये काळजी घेतली तर त्यांच्या आहे नक्की.
आमदार साहेबांचा ज्यावेळेस तुम्हाला फोन आला शुभेच्छासाठी, काय फिलिंग झाली तुम्हाला त्यावेळेस?
फिलिंग म्हणजे कसं आहे की आमदार साहेब फोन केली, आमदार साहेब नाही ते आमचे ना समजे आधारस्तंभ आहे, ते आमचे आमचे पितासारखे आहे, ते सगळ्यांचे काळजी घेतात ते सगळे सर्वसामान्य कार्यकर्ता मोठा असो लहान असो पदाधिकारी सगळ्यांचा. त्यामुळे मला एवढं पर्सेंटेज झाली, एवढा आनंदमय झाला. मी मला एवढं त्यांचा साहेबांचा फोन आला, माझी छाती एकदम हे झाली.